हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने इतिहास निर्माण करणारा आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. मी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं एकत्रित धन्यवाद व्यक्त करतो, जेणेकरून माझा वेळ जाणार नाही. आपल्या सर्वांचं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. सामाजिक सलोखा कसा असावा त्याचं हे या ठिकाणचं उत्तम उदाहरण आहे. अलीकडच्या कालखंडामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं,
हॅलो, हा भाई,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटलं आणि आता आपण बिरसासारख्या महान भगवानालाही वाटतो की काय,
या ना पुढे. कुठे आहे तुम्ही? हॅलो,
जाती जाती धर्माधर्मामध्ये पंथा पंथामध्ये आपण या महापुरुषांना वाटून आपला देश मागे नेत आहोत.
काय काय काय?
आणि म्हणून मी या निमित्ताने आज आपल्याला सांगितलं की सामाजिक सलोखा साधण्याचं उत्तम काम या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर महापुरुष एका जाती धर्माचे पंथाचे नसतात. याचं उदाहरण देत असताना आपल्याला भगवान मला खास करून सांगायचं आहे की बिरसा मुंडा ज्या भागातून आले त्या भागात काय फक्त आदिवासी राहत नव्हते.
नाना जा या ते तिकडे बसले. कोण आहे? माई. तो म्हणतो निघतो आम्ही, तो त्यांना म्हटलं इकडे भेटून जाय मग.
टंट्या मामा ज्या भागातून आले त्या ठिकाणी फक्त आदिवासी राहत नव्हते. ज्या भागातून राघोजी भांगरे आले त्या ठिकाणी फक्त आदिवासीच राहत नव्हते. तर अखंड समाजावरती जो अन्याय व्हायचा, ब्रिटिश आणि सावकार संगनमताने सर्व समाजाला लुटत असत आणि त्या लुटण्याच्या विरोधात बंड पुकारणारे हे सर्व बंडखोरी होते. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब असतील किंवा असंख्य क्रांतिकारक ज्या या देशामध्ये होऊन गेले, हा देश घडवण्यासाठी ज्यांनी अविरत प्रयत्न केला, हे सर्वच महाक्रांतिकारक आपल्या संपूर्ण अखंड भारतासाठी लढत होते आणि या लढवय्यांनी हा देश स्वतंत्र ठेवला. फरक एवढाच आहे की जो शिकला, ज्याच्या हातात सत्ता होती ते पुढे पुढे येत गेले आणि जे अडाणी होते, ज्या जंगलात दऱ्याखोऱ्यात राहत होते, या समाजातले क्रांतिकारक मात्र नजरेआड राहिले. त्यांचा इतिहास पुढे आला नाही. तो इतिहास पुढे आणण्याची ही चळवळ गेल्या 20 वर्षापासून आम्ही सुरू केलेली आहे. मला या ठिकाणी अभिमानाने सांगेल की या राज्यामध्ये आदिवासी विकास विभाग आहे, या आदिवासी विकास विभागामध्ये सुद्धा 2011च्या अगोदर एकही क्रांतिकारकाचा फोटो आपल्याला कार्यालयात कधी दिसला नव्हता. सर्वप्रथम आमच्या ह्या चळवळीने सर्वात अगोदर आदिवासी विकास विभागामध्ये आपण हे सर्व क्रांतिकारक, मग राणी झलकारी असेल, टंट्यामामा असेल, बिरसा मुंडा असेल, जे जे काही क्रांतिकारक आहेत त्या सर्व क्रांतिकारकांची भेट, फोटोची भेट आम्ही सर्वप्रथम 2011 मध्ये आदिवासी विकास विभागाला दिली आणि आग्रह केला की आमचा क्रांतिकारक, आमचा म्हणेल मी की या देशाचा क्रांतिकारक तो घराघरात पोहोचला पाहिजे, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि म्हणून आपल्या अधीनस्थ असलेल्या जेवढ्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेवरती आपण या क्रांतिकारकाचे फोटो लावावेत, जेणेकरून याचा इतिहास उजागर होईल. हा उपक्रम आम्ही 2011 मध्ये राबवला. आज आम्ही शिक्षण घेतलं, संपूर्ण शिक्षण झाल्यानंतर नोकरी केल्यानंतरही आम्हाला राघोजी भांगरे माहीत नव्हता, बिरसा मुंडा माहीत नव्हता, आपल्याला पण कदाचित माहीत नसेल, पण आजच्या छोट्याशा 4 वर्षाच्या 5 वर्षाच्या मुलाला सुद्धा हा बिरसा मुंडा माहीत आहे, राघोजी भांगरे माहीत आहे. मला या ठिकाणी म्हणजे एखादं चांगलं काम करतानाही आपल्यावरती काय येतंय, पण तरी आम्ही थांबलो नाही. बिरसा मुंडा घराघरापर्यंत जाऊन पोहोचवला, टंट्या मामा पोहोचवला, राघोजी भांगरे पोहोचवला. कारण एवढंच होतं की ज्या समाजाला इतिहास आहे तो समाज जिवंत आहे. ज्या समाजाला इतिहासच नसेल तर तो समाज मृत अवस्थेत असतो. तो समाज जिवंत करण्याचं काम युवांनी केलं. आज देशभर ही क्रांती या ठिकाणी सुरू आहे. मला या ठिकाणी आपल्या समोरची थीम आहे, ही थीम मीच तयार केलेली आहे. मला पण माहित नव्हतं की इथं आल्यानंतर ही थीम या ठिकाणी असेल. आंतरराष्ट्रीय स्तरावरती दरवर्षी एक थीम तयार होत असते. देश वाचवण्याची जबाबदारी आदिवासींवरती सोपवलेली आहे युनियनमध्ये, कारण ग्लोबल वॉर्मिंगचं प्रचंड संकट घोंगावत आहे, ज्याच्यामुळे संपूर्ण जगातला मानवच संकटात आला आहे. आणि म्हणून 1994 मध्ये हा ठराव पारित झाला की 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस करावा. का तर 150हून अधिक देशातल्या लोकांनी युनोमध्ये येऊन या गोष्टीवर विचार विनिमय केला की हे जग वाचवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल. त्यावेळेस एक प्रश्न पुढे आला की जग वाचवायचं असेल तर तुम्हाला जो समुदाय या जगाला वाचवतो त्याचा सन्मान करावा लागेल. मग तो समुदाय कोण वाचवतोय? तर ज्या ठिकाणी आदिवासी राहतात, फक्त या महाराष्ट्रातच नाही पण जगात कुठेही जा, जिथे जिथे आदिवासी राहतात तिथे तिथे जंगल आहे, तिथे तिथे खनिज संपत्ती आहे, तिथे तिथे चांगल्या प्रकारचं जल आहे, चांगल्या प्रकारची सुपीक जमीन आहे. ती भली भली एखादी उताराची चढाची असेल, पण त्या जमिनीत पिकणारं जे धान्य आहे हे जगाला वाचवणार आहे. म्हणून आपल्याला माहीत आहे की तृणधान्याचं जे काही सध्या मागच्या वर्षात संपूर्ण जगभर जे प्रचार प्रसार झाला की जो तृणधान्य खाईल तोच या ठिकाणी समृद्ध जीवन जगू शकतो, हा जो काही संकेत पुढे आला ते त्यातूनच झाला. पण 1994 पासून जगातल्या आदिवासीचा सन्मान होऊ लागला, पण भारतातल्या आदिवासीचा मात्र कधीच सन्मान झाला नाही. तो सन्मान करण्याची सुरुवातही आम्ही 2008 पासून सुरुवात केली. सर्वप्रथम पालघरमध्ये, नंदुरबारमध्ये, नंतर नाशिकमध्ये हा कार्यक्रम झाला. मला सांगायला या ठिकाणी मी आत्मविश्वासाने सांगतो की 2008च्या अगोदर या भारत देशामध्ये कुठेही जागतिक आदिवासी दिवस संपन्न झाला नव्हता. तो जागतिक आदिवासी दिवस या चळवळीतून उभा राहिला. आज जगभरामध्ये आपण थांबवू शकत नाही एवढ्या प्रचंड वेगामध्ये हा आदिवासी जागतिक दिवस संपन्न झाला आहे. मात्र दुर्दैवाने सांगावं असं वाटतंय की तो जागतिक आदिवासी दिवस आपण 9 ऑगस्टला साजरा करतो, त्याला छेद देण्याचं काम मात्र या ठिकाणची सिस्टीम तयार करते. या सिस्टीम तयार कशी करते त्याचं कारणही मला या ठिकाणी सांगायचं आहे की एकीकडे जागतिक आदिवासी दिवस संपन्न होत असताना दुसरीकडे मात्र एक सिस्टीम काम करते, ती या जागतिक आदिवासी दिवसाचं महत्व कमी करण्यासाठी जनजाती गौरव दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आजचा दिवस संपूर्ण जगभर देशभर सुरू आहे. त्या जनजाती गौरव दिनाला आमचा विरोध आहे. यासाठी विरोध आहे की जर देशाने ठरवलं असेल, सॉरी जगाने ठरवलं असेल की जागतिक आदिवासी दिवस हा 9 ऑगस्टला आहे, मग आमचा जनजाती गौरव दिवस कशासाठी या ठिकाणी करताय? त्याचं कारण असं आहे की गेल्या 8 वर्षापासून भारतभर बिरसा मुंडा जयंती ही युवा दिन, राष्ट्रीय युवा दिन म्हणून संपन्न केली जाते. मग राष्ट्रीय युवा दिन म्हणून संपन्न करत असताना पुन्हा त्याला कलटिंग देण्यासाठी, कदाचित आमचा इतिहास नष्ट करण्यासाठी या ठिकाणी जनजाती गौरव दिनाचा नवा फंडा करून शासकीय स्तरावरती गावागावात, शाळे शाळेत, ग्रामपंचायतमध्ये असेल, राष्ट्रीय स्तरावरती या ठिकाणी हा दिवस संपन्न होतोय. आणि हा संदेश मीच या ठिकाणी देत नाही, तर आमची जेवढी टीम आहे देशभरातली, या ठिकाणी आम्ही सर्वांना सांगतोय की बाबा आमचा जागतिक आदिवासी दिवस राहू द्या 9 ऑगस्टला, आजचा दिवस आमचा सन्मानाचा जो आहे तो जागतिक राष्ट्रीय युवा दिवस आहे. त्याचं कारण असं आहे की या थीम मधून आपल्याला या ठिकाणी कळतंय. या ठिकाणी थीमचे 2 भाग या ठिकाणी केलेले आहेत. ही थीम मी तयार केली नाही, युनो मध्ये आमची दरवर्षी थीम तयार होते आणि ती थीम संपूर्ण जगभर जात असते. यावर्षीची थीम होती कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI.
कृत्रिम बुद्धिमत्तेवरती आता सर्व आपण या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून कृत्रिम बुद्धिमत्तेची ही थीम जागतिक लेवलवरती यावर्षी केली. ती थीम या ठिकाणी अशी आहे की एकीकडे आदिवासीची जीवन पद्धती जर आपण पाहिली तर अतिशय गुण्यागोविंदाची जीवन पद्धती आहे. लोक आपली परंपरा, संस्कृती, भाषा सर्वांचं जतन करत आहे आणि ती जतन करत असताना या ठिकाणी जीवन पद्धतीचे जर मूल्य आपण जाऊन पाहिले, आदिवासीची संस्कृती जाऊन पाहिली तर ती अतिशय वेगळी आहे. त्या जगाला एक वेगळी दिशा देणारी आहे. एक आदर्शवत संस्कृती आदिवासी आहे, आदिवासींची आहे. पण आता ह्या AIच्या युगामध्ये मात्र ती कशी बदलते आणि इतरांचं अतिक्रमण आपल्यावरती कसं होतंय ते या ठिकाणी आपल्या या थीमच्या या उजव्या बाजूला आपण बसलेल्या या ठिकाणी ती दाखवली आहे. त्याच्यामध्ये भाषा आहे, वन हक्क आहे, परंपरा आहे, पर्यावरणीय शोषण आहे, सांस्कृतिक घुसखोरी आहे, मौखिक इतिहास आहे, अनेक अनेक गोष्टी आहेत. याच्यामध्ये मात्र AIचा शिरकाव झालेला आहे. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. ही कृत्रिम बुद्धिमत्तेचा शिरकाव झाल्यामुळे मात्र या ठिकाणी जी मूळ संस्कृती आहे ती मूळ संस्कृती अलीकडच्या कालखंडामध्ये बदलत आहे, तिच्यामध्ये शिरकाव होत आहे. जसं की एखादी सांस्कृतिक कार्यक्रम असेल, पूर्वी जो सांस्कृतिक कार्यक्रम असायचा तो सांस्कृतिक वाद्यांवरती असायचा. अलीकडच्या कालखंडामध्ये आम्ही ते सोडून दिलंय आणि आता डीजे लावायचा, बँड लावायचा आणि त्या बँडच्या डीजेच्या आवाजामध्ये आदिवासींचे ढाक असेल, वेगवेगळ्या प्रकारचे वाद्य असेल, हे वाद्य मात्र दाबून टाकायचे. हे आता आम्हीच करत आहोत. आमच्यावरती आता आक्रमण जे करतोय AIच्या युगामध्ये आम्हीच आमच्यावरती आक्रमण करतोय. आमच्या ज्या भाषा आहेत त्या भाषा लुप्त होत आहेत. आता एखादी तारपा धुवून तारपा वाद्य असेल, मी एका कार्यक्रमाला काल गेलेलो होतो कळवणमध्ये, त्या ठिकाणी टारपा हा त्या बुलबुल बँजोवरती वाजवला, टारपा हुबेहूब टारपा वाजवायचा प्रयत्न केला. म्हणजे जो मूळ टारपा वाजवायचा आहे तो कोणी वाजवू शकत नाही. या जगाच्या पाठीवरती टारपा वाजवण्यासाठी खूप मोठा दम असावा लागतात, हवा फुंकण्याची कॅपॅसिटी असावी लागते. आणि म्हणून मला एखादा माणूस दाखवा, मी कोणाच्याच जाती धर्माचा विरोध करत नाही, पण तुम्ही एखादा माणूस दाखवा जो बिगर आदिवासी आहे आणि तो टारपा वाजवतोय. आम्ही देशभर फिरतोय, टारपा वाजवणारा माणूस आदिवासीशिवाय कुठेही आम्हाला आतापर्यंत दिसला नाही. पण आता तो टारपा आता आपण त्या बुलबुलावरती वाजवतो किंवा त्या वेगळ्या इन्स्ट्रुमेंटवरती वाजवतो. म्हणजे आम्हीच आमची संस्कृती आता धोक्यात आणत आहे, कारण ते वाद्य वाजवणारे जे होते ते पण आदिवासीच होते. म्हणजे AIचा हळूहळू आपल्यावरती कसा दुष्परिणाम होतोय, त्या दुष्परिणामातून जर आपल्याला वाचायचं असेल तर ही चळवळ जगभरातून सुरू झाली. आणि म्हणून आदिवासींवरती AIचा होणारा दुष्परिणाम हा संदेश आम्ही देशभर पोहोचवण्याचं या ठिकाणी काम करत आहोत. जसं पर्यावरणाचे अनेक गोष्टी आहेत, आपल्या सर्वांना माहित आहे बिरसा मुंडाचा इतिहास आहे. बिरसा मुंडांना भगवान म्हणतात आणि भगवान म्हणत असताना आम्हाला अनेकांनी विरोध केला की बिरसा मुंडा आदिवासीमध्ये भगवान कुठून आला? तर भगवान याची कन्सेप्ट अशी आहे की बिरसा मुंडा ब्रिटिश कालखंडामध्ये जी चळवळ चालवायचे, ती चळवळ चालत असताना एका गावातून दुसऱ्या गावात जायचे, दुसऱ्या गावातून तिसऱ्या गावात जायचे आणि ब्रिटिशांचा मात्र त्यांच्यावरती वॉच होता. मग बिरसा मुंडा आज पांढरा फेटा घालून जायचे, पांढरा गणवेश घालायचे, दुसऱ्या गावात गेले की लाल गणवेश घालायचे, तिसऱ्या ठिकाणी गेले की पिवळा गणवेश घालायचे. बिरसा मुंडा कोणालाही ओळखू यायचे नाही. पण हे करत असताना त्या गावात गेल्यानंतर फक्त विचारच करत नव्हते, पण जर कदाचित एखादा माणूस आजारी पडला तर झाड पाल्याचं जे काय औषध असायचं ते औषध बिरसा मुंडा त्या लोकांना द्यायचे आणि ते बरे करायचे. आणि म्हणून ते बरे केल्यामुळे लोक त्यांना भगवान म्हणायचे. बिरसा मुंडा आमच्यासाठी भगवान आहे आणि म्हणून भगवान ही उपाधी त्यावेळेस बिरसा मुंडांना त्या ठिकाणी दिली. बिरसा मुंडाचा इतिहास खूप प्रचंड इतिहास आहे. बिरसा मुंडांनी काय काय केलं, जसं या ठिकाणी आता संतोषने सांगितलं की बाबासाहेबांना पण तिथे पाठवलं, त्याचा इतिहास पण तसाच आहे की बाबासाहेबांचे जे काय अनुयायी होते त्यावेळेस बाबासाहेब नव्हते, सॉरी बिरसा मुंडा नव्हते, पण बाबासाहेबांचे जे अनुयायी होते त्याचे जे विचार होते त्या विचाराने पहिल्यांदा आपल्याला माहित आहे बाबासाहेबांचा इतिहास, पण जिथून बाबासाहेब जिंकून आले ते अनुयायी बिरसांचे होते, म्हणून तो मुद्दा पुढे आला. त्याचं उदाहरण परत मी तुम्हाला सांगेल की महात्मा गांधींनी आपला गणवेश बदलला, आपल्याला इतिहास शिकवला की ते ट्रेनमध्ये आले आणि ट्रेनमध्ये ढकलून दिलं आणि म्हणून त्यांना असं वाटलं की माझ्यावर तिथं अन्याय होतो, मी आता हे कपडे घालणार नाही. पण खरा इतिहास असा आहे की बिरसा मुंडाचे जे अनुयायी आहे, ज्यावेळेस महात्मा गांधी त्या पठाणच्या भागात गेले त्यावेळेस जेव्हा एक सभा झाली महात्मा गांधींची, सूटबुटामध्ये सभा झाली आणि समोर बसलेले जे लोक होते ते समोर बसलेले लोक खूप दूर दूर बसलेले होते. आदिवासींच्या परंपरेनुसार कुणी पुढे पुढे येत नाही, तो दूर दूरच राहतो, आजही तो जंगलामध्ये राहतो. ते खूप दूर बसलेले लोक होते आणि महात्मा गांधींचं भाषण जेव्हा सुरू झालं तेव्हा तिकडे एक आवाज येत होता जो बिरसा मुंडांच्या उलगुलान चळवळीचा होता. बिरसा मुंडांच्या उलगुलानचा चळवळ होता की त्यांचं म्हणणं होतं की आमचं गाव आमचं सरकार, मी ज्या ठिकाणी राहतो तिथं आमचं सरकार चाललं पाहिजे, हा देश आमचा आहे, हा भाग आमचा आहे, म्हणून ते जोरजोरात घोषणा देत होते. आणि तेव्हा महात्मा गांधींनी विचारलं की हे सर्व लोक कोण आहेत जे आपल्या जवळ येत नाही, दूर बसलेले आहेत आणि ते घोषणा का देतात? त्यावेळेस महात्मा गांधींना त्या ठिकाणी तिथे सांगण्यात आलं की ते बिरसाचे अनुयायी आहेत आणि ते बिरसाच्या अनुयायांची माग आहे की आमचा देश आमचा सरकार, आम्ही जिथं राहतो तिला आम्हाला सुरक्षित राहू द्या, आमच्यात हस्तक्षेप करू नका. त्याचा परिणाम पुढे झाला.
महात्मा गांधीने त्यांचे जे काही तत्व होतं ते तत्व स्वीकारलं आणि त्या तत्व स्वीकारल्यानंतर त्यांनी आपला गणवेश सुधारला आणि त्यांच्या प्रकारचा जोपर्यंत माझा देशही स्वतंत्र होणार नाही, जसे हे म्हणतायत की माझा गाव स्वतंत्र होत नाही तोपर्यंत मी असाच राहील किंवा आम्हाला न्याय द्या, तसा माझा देश स्वतंत्र होत नाही तोपर्यंत मी याच कपड्यावरती राहील, हा संदेश महात्मा गांधींनी या ठिकाणी दिला. म्हणून बिरसा मुंडाला गांधी अधिका गांधी अगोदरचा गांधी म्हणून बिरसा मुंडाला ओळखलं जातंय, त्याच्या मागचं हेच कारण आहे. या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी आलात, भरपूर गोष्टी आहेत सांगण्यासाठी, पण AIच्या तंत्रज्ञानामुळे ज्या आदिवासींच्या संस्कृतीवरती जो परिणाम होतोय तो परिणाम होऊ नये यासाठी मला आदिवासी युवकांना आवाहन करायचं आहे की ते तंत्रज्ञान स्वीकारत असताना आपली मूळ संस्कृती दूर जाणार नाही की काय याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. जसं की काल परवा या ठिकाणी आमचे तांदळे आले आहेत आमचे मित्र या ठिकाणी, काल परवा मग AIचा उपयोग करायचा आणि मग काहीतरी कुठेतरी एखादी पोस्ट तयार करायची टाकायची, त्याच्यामुळे सामाजिक सलोखा बिघडतो, हा बिघडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. मला AIच्या अनेक गोष्टी सांगायच्या की जसं की या ठिकाणी दरम्यानच्या कालखंडामध्ये एक भली मोठी गदा समुद्रात पडली आणि ती समुद्रात पडलेली गदा हेलिकॉप्टर वगैरे नेऊन त्या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न केला, अशा प्रकारचं आपल्याला दाखवलं आणि जगभर हा संदेश पोहोचला की हनुमानाची गदा समुद्रात सापडली, आत्ता सापडली काल परवा. आणि असा जो केलं त्याचा परिणाम संपूर्ण माणसांवर, संपूर्ण समाजावरती झाला आणि लोक विचार करायला लागले पण काय चाललंय. कधी कधी वाघांचा बाजार भरलेला असतो, वाघ हातात घेऊन लोक वाघ विकायला येतात, सिंह विकायला येतात. हे जे काही AIचं तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान आपल्याला घातक आहे. जसं की आता बिबट्यांचा प्रणव क्षेत्रामध्ये अनेक लोक काहीतरी वाघाचं चित्र दाखवतात, हे दररोज आपण पाहतो. AI आपल्याला जेवढं चांगलं आहे तेवढंच आपल्याला AIच्या तंत्रज्ञानामुळे आपल्याला हानी पोहोचू शकते. आणि आदिवासी बांधवांना मी या ठिकाणी खास करून सांगेल, युवांना सांगेल की AIच्या तंत्रज्ञानाचा स्वीकार करत असताना आपली मूळ संस्कृती आपल्यापासून ढासळणार नाही का, तो ढासा कोलमडणार नाही का, या सर्व गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे, तरच आपली संस्कृती वाचू शकेल. हा जे काही कार्यक्रम असतात हे कार्यक्रम कोणा जाती धर्मा पंथाच्या विरोधात किंवा पक्ष पार्टीच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे नसतात. तर मला माझं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, माझं अस्तित्व जिवंत राहिलं पाहिजे आणि आदिवासीयत टिकवण्यासाठी हे प्रोग्राम या ठिकाणी असतात. म्हणून मी प्रथम जे सांगितलं की हा कार्यक्रम सक्सेस यासाठी सांगतो की इथं सामाजिक सलोखा, ज्या गावात आपण लहानचे मोठं झालो त्या गावात नक्कीच सामाजिक सलोखा आहे. या ठिकाणी हा सामाजिक सलोख्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात. मी सर्वांना बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देईन आणि या ठिकाणी आयोजकांना पुन्हा धन्यवाद देईन. काल जेव्हा माझं त्यांच्यासोबत बोलणं झालं ते या आयोजकांना आपण त्यांना कोणी सांगितलं की आपण डीजे लावू मस्तपैकी, तेव्हा यांनी स्पष्ट नकार दिला की आम्हाला डीजे लावायचा नाही, कारण आमची मूळ संस्कृती आता पुनर्स्थापित करायची आहे, ती तशी तशी ठेवायची. त्यांनी डीजे लावला नाही आणि अतिशय उत्तम प्रकारचा हा कार्यक्रम घडवून आणला, सामाजिक सलोख्यातून आणला, सर्व घटकातील माणसांना या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी यांना आयोजकांना खास करून धन्यवाद देईल. जय आदिवासी.
जय आदिवासी सर, धन्यवाद. दोन.